आता पुन्हा पाहूयात पावसासंदर्भातील बातम्या. पुण्यामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे पुण्यामध्ये ठिकठिकाणी सखल भागात पाणी साचलेलं आहे. पुणे शहर आणि ग्रामीण भागातही मुसळधार पाऊस बरसतोय. सध्याची पुण्याची काय स्थिती आहे, पुण्यामध्ये सध्या कसा पाऊस बरसतोय या संदर्भातील माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्यासोबत जोडलेले आहेत. रोहन, सकाळपासूनच पुण्याला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे, सध्याची काय स्थिती आहे पुण्यात?
जगदीश, संततधार जी आहे ती अगदी मागील बारा तेरा तासापासून जी आहे ती सुरू असलेलं पाहायला मिळतंय. कारण का साधारणतः पहाटे दोन वाजल्यापासून जो आहे तो पावसाला सुरुवात झालेली होती आणि काही नंतर पाच सहा नंतर थोडासा मुसळधार पाऊस जो आहे तो पुण्यामध्ये बरसलेला होता. केवळ पुणे शहरातच नाही तर जिल्ह्यातील काही भाग आणि उपनगरांमध्ये देखील अशीच पावसाची स्थिती पाहायला मिळालेली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खडकवासला धरण सकाळच्या सगळ्या भागामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला पाहायला मिळतोय. अगदी सकाळी सहा वाजल्यापासून सकाळी दहा वाजेपर्यंत चार तासामध्ये जे आहे ते पंधरा टक्क्याने पाणी पातळी वाढलेली आहे.
हम्म
साठ टक्के धरण जे आहे ते सकाळी सहा वाजेपर्यंत होतं आणि पंच्याऐंशी टक्क्यापर्यंत ही पाणी पातळी गेली आणि पाऊस सुरू होता, त्यामुळे खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग तात्काळ जो आहे तो दुपारी दीडच्या सुमारास जवळपास दोन हजार क्युसेकने केला जातोय. त्यामुळे खडकवासला धरणातून पाणी जे आहे ते मुठा नदीतून मुख्य शहरामध्ये जे आहे ते येतंय आणि मुख्य शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी नदीपात्रामध्ये रहिवासी राहायला आहेत त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत, त्यांना देखील आव्हान केलेलं आहे की जर पाऊस सुरू राहिला तर आणखीन मोठा विसर्ग जो आहे तो धरणातून केला जाईल आणि नंतर कदाचित घरापर्यंत पाणी येऊ शकतं. त्यामुळे त्यांना स्थलांतरित करण्याची प्रक्रिया जी आहे ती आता वाढू लागलेली आहे. स्थलांतरित करण्यासाठी महापालिकेने काही कॅम्प जे आहेत ते तयार केलेले आहेत. त्या ठिकाणी या सगळ्या लोकांना जे आहे जर पाऊस सुरू राहिला तर स्थलांतरित केलं जाईल अशा प्रकारचं मत देखील महापालिकेने सांगितलेलं पाहायला मिळतंय.
हम्म
त्यामुळे सध्याच्या घडीला जी आहे ती काहीशी संततधार सुरू आहे. पहिल्यांदा आपण पाहिलं तर मागील तासाभरापासून थोडीशी विश्रांती जी आहे ती काहीशी घेतलेली होती, परंतु आता पुन्हा संततधार जी आहे ती
जी, मात्र रोहन, ही शहरातील बातमी झाली, शहरामध्ये हा पाऊस बरसतोय. ग्रामीण भागातील स्थिती काय आहे, पुणे जिल्ह्यातील काय स्थिती आहे?
अगदी बरोबर आहे. खरं तर मागील महिन्यामध्ये मे महिन्यामध्ये जो पाऊस पडला तो प्रचंड पाऊस पुण्याच्या ग्रामीण भागामध्ये पडला.
हम्म
राज्यभरातील सर्वाधिक पाऊस जो पडला एका दिवसामध्ये तो बारामती या तालुका असेल, इंदापूर तालुका असेल, दौंड तालुका असेल, या तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडला आणि जवळपास सोळा हजार हेक्टर शेतीचं नुकसान जे आहे ते या तिन्ही तालुक्यांचं मिळून झालेलं पाहायला मिळत होतं. त्यामुळे अजून देखील या सगळ्या भागामध्ये अशा प्रकारची पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाकडून जी आहे ती मागील तीन दिवसापूर्वी नोंदवलेली होती आणि तशा प्रकारचा पाऊस देखील काहीसा या भागामध्ये पडलेला होता. मग अगदी शिरूर तालुका असेल, हवेली तालुका असेल, इकडे पुरंदर तालुका असेल, भोरवेल्ला मुळशीचा हा सगळा जो आहे तो डोंगरदऱ्यांचा परिसर आहे तो परिसर असेल, तिकडून भोरवेल्ला मुळशीतून खाली कोकणात महाडला जाता येतं ताम्हिणी घाटातून, तो सगळा परिसर असेल, ताम्हिणी घाटामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पडल्यामुळे ताम्हिणी घाट देखील बंद ठेवण्यात आलेलं होतं.
हम्म
त्यामुळे हा सगळा भुगाव मुळशी साईडचा भाग आहे, त्या भागामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची बरसात जी आहे ती रात्रीपासून सुरू होती. अजून देखील त्या ठिकाणी काहीशा प्रमाणामध्ये पाऊस जो आहे तो पाहायला मिळतोय. त्यामुळे नागरिकांना सूचना प्रशासनाच्या वतीने देण्यात आलेल्या आहेत की जर का आवश्यकता असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरामध्ये सुखरूप राहावा. आणि जे काही पर्यटन स्थळांवरती या ठिकाणी फिरायला पाऊस पडल्यानंतर जात आहेत त्यांच्यावरती देखील आता पर्यटनासाठी बंदी आणलेली आहे.
हम्म.
ताम्हिणी घाट हा पर्यटनासाठी पूर्णतः बंद केलेला आहे. लोणावळ्यातील काही स्पॉट जे आहेत ते देखील प्रशासनाने एकतीस ऑगस्टपर्यंत बंद केलेले आहेत. त्यामुळे जर का गरज असेल तर घराबाहेर पडा, अन्यथा पर्यटनासाठी बाहेर अजिबात वर्षाविहार करण्यासाठी बाहेर येऊ नका, अशा प्रकारचं आवाहन पर्यटकांना जे आहे ते प्रशासनाने दिलेलं पाहायला.
जी, मात्र रोहन, खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग झाल्यावर जर मुसळधार पाऊस असेल तर नदीकाठच्या भागांमध्ये पाणी शिरतं. धायरी, वडगाव या परिसरात सुद्धा मोठ्या प्रमाणात नदीचं पाणी शिरतं. यासाठी आता पालिका प्रशासनाकडून काय नेमकी खबरदारी यावेळेस घेतली गेली आहे?
मुळातच आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या वेळेस म्हणजे मागच्या वर्षीचा प्रकार आपल्या सगळ्यांना आठवतोय की पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील एकता नगरी होती किंवा अनेक सोसायट्या होत्या, या सोसायट्यांच्या दुसऱ्या मजल्यापर्यंत पाणी जे आहे ते सो गेलेलं होतं आणि ते सगळं रात्री घडलं.
हो.
सगळं पुणे शहर झोपलेलं असताना अंधारामध्ये हे सगळं पाणी आलं, कारण का खडकवासला धरण क्षेत्रामध्ये रात्रीच्या वेळेस मोठा पाऊस पडला आणि त्यामुळे रात्री मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग जो आहे तो करावा लागला.
हम्म.
अगदी लोकांचं म्हणणं आहे की सत्तर ऐंशी हजार क्युसेकने पाणी सोडल्यामुळे इथपर्यंत पाणी आलं असं काहींचं मत आहे, परंतु प्रशासनाने सांगितलं की इतकं नाही, चाळीस पंचेचाळीस हजार क्युसेक आम्ही सोडलं होतं, परंतु हे धरण आहे ना जे रात्रीमध्ये भरूच नये यासाठी अगदी दिवसाचाच प्रवाह जो आहे तो धरणातून सुरू ठेवायचा.
ठीक आहे,
धरण जे आहे ते रात्री सत्तर ऐंशी टक्क्यावरती आणून ठेवायचं आणि मग रात्री जरी पाऊस पडला तरी वीस टक्के तीस टक्के पाणी साठू शकतं आणि सकाळी पाणी पुरत विसर्ग केला जाऊ शकतो.
ठीक आहे.
अशा प्रकारचं नियोजन पाटबंधारे विभागाने.
तर प्रशासनाकडून सुद्धा खबरदारी घेतलेली आहे. रोहन, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.